आज विकलं पाय बरं का, तो पतंग घेतो, ती भिंगरी घे बरं त्याच्या हातातून.
हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे भोगी, तर आज त्याचीच मला मिक्स भाजी करायची आहे. आणि असं म्हटलं जातं, जो खाई भोगी तो सदा राही निरोगी आणि जो ना खाई भोगी तो सदा राही रोगी. त्यामुळे आज त्या भाजीचं खूप सारं महत्त्व आहे. तर पटपट सगळं काही काम आवरलं. खूप सारे कपडे होते, कारण यांचे मी एवढे दिवस नव्हते, त्यामुळे तर कपडे वगैरे धुतले, देवपूजा वगैरे केली. तर तुम्हाला दाखवते. तर आता पटपट आवरते, स्वयंपाक वगैरे करते, पोह्यांचा नाश्ता वगैरे बनवणार आहे. सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत.
तर इथं सकाळी ना मी जे तीळ असतात ना, ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले जातात. तर मी ते तीळच टाकत होते. संक्रांतीच्या दिवशी, भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे असतात. आणि हे टाकले ना तर आपल्यासाठी पण चांगलं असतं, आपलं जे म्हणजे असतं ते निरोगी असतं, काही आजार वगैरे होत नाही असं म्हटलं जातं. तर असं होतं, सकाळीच आम्ही आलेलो होतो, जवळपास आम्हाला रूमवर यायला 7 वाजले होते. सगळं बॅगा वगैरे तसंच ठेवलं आणि मी तसंच व्हिडिओ शूट केलेला आहे. आंघोळ वगैरे पण तेव्हा बाकी होती. आणि सर्वात आधी आल्यानंतर झाडं वगैरे बाहेरचे बघितले, पण ते काही शूट वगैरे केले नाही. त्यानंतर इथं मी अननस लावलेलं होतं, तर ते बघितलं, मस्त छान त्याला मुळ्या आलेल्या होत्या, लावून गेले होते तेव्हा मी. आणि त्यानंतर बघितलं सगळं बॅगा वगैरे जे सामान आणलं होतं गुणीमध्ये, ते इथे कपडे वगैरे काढून घेतले.
पिशवीत ना भाजीपाला ठेवून आणलं होतं, म्हणजे कसं फ्रेश राहतो, जास्त दबत नाही. तर ह्या चपातीन ते आम्ही घेऊन आलो होतो रात्री जेवण्यासाठी. तर बघा, हे आहे भाजीपाला.
तर इथं मी तो भाजीपाला आणलेला होता, पालक भाजी, शेपू, ते नंतर ते काढून घेतलं. पण मी काय केलं, कोथिंबीर मेथी एका याच्यात घातली. मेथी ऑलरेडी गरम असते ना, त्यामुळे मग कोथिंबीर थोडीशी खराब झाली. त्यानंतर इथे बघा सगळे कपडे होते, भरपूर असे कपडे होते, सगळे धुवून काढले. यांचे पण होते, त्यानंतर आमचे पण ट्रॅव्हलिंगमध्ये घातलेले सगळे काय धुवून काढले. त्यानंतर इथं मी भाज्या ज्या होत्या, तर कोथिंबीरच थोडीशी खराब झाली, कारण ती मेथी एकत्र घातली होती. इथं पालक शेपू एकदम छान राहिली, अजिबात खराब झाली नाही, कारण मी वरचेवर ठेवलेली होती त्यामुळे. त्यानंतर इथं पोहे आणि शिरा मस्त नाश्त्यासाठी बनवला. आणि घरून जे मी झाडांच्या फांट्या आणलेल्या होत्या लावण्यासाठी. तर बघा इथं तर ही कुंडीमध्ये पाणीच नव्हतं टाकलेलं यांनी, कारण त्यामध्ये झाड नव्हतं म्हणून. तिथं जास्वंदीची काडी, त्यानंतर हे शोचं आहे बघा लाल पानांचं ते. तर मग त्या माझ्या भावाला म्हटलं तू लाव, तो पण आलेला होता आम्हाला सोडवायला. तर काही जास्त काही शूट नाही करता आलं. आणि घरून येतानाचे जे व्हिडिओ आहे तर अजून ते एडिट करायचे आहे, ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल. त्यानंतर गावाकडचे पण 2-3 व्हिडिओ आहे, पण एडिट वगैरे करायला काही टाईम भेटला नाही, त्यामुळे ते पेंडिंग आहे. तर ते तुमच्यासोबत शेअर करेनच मी लवकरच. पण म्हटलं चला आता भोगी आहे तर हाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू पहिले, त्यामुळे. आणि संक्रांतीचं पण थोडंफार शूट करेल तर तेही शेअर करेल. तर सगळ्यात आधी इथं मिक्स भाजी करते जी भोगीला करतात ती. आणि तुम्हाला आधीच म्हटलं मी भोगीची भाजी खायलाच पाहिजे. तर इथं सर्वात आधी मी जिरे मोहरी टाकली, त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, थोडासा गरम मसाला टाकला टेस्ट येण्यासाठी. तशी तर काळी भाजी खूप छान लागते, पण म्हटलं सकाळी नाश्ता केला त्यामुळे एवढी काही भूक नव्हती, त्यामुळे सुकीच भाजी बनवली. तर 5 भाज्या मिक्स करायच्या असतात. तिथं मी वाटाणा, त्यानंतर फ्लावर, गाजर घेतलेला आहे आणि आणखी वालाच्या शेंगा, त्यानंतर फ्लावर, त्यानंतर हरभरे आपले ओले, त्यानंतर थोडेसे तीळ पण टाकायचे असतात. तर मिक्स भाजी छान लागते. शक्यतो यामध्ये गाजर आणि वाटाणा झालं, त्यानंतर हे आपलं म्हणतात हरभरे, आणखी डिंगऱ्या वगैरे गावाकडे भेटतात ते टाकलं जातं. त्यानंतर सर्व काही जे होतं मी धुवून काढलं, फक्त वाटाणा आणि हरभरे नाही धुतले, म्हटलं ते सोलूनच काढलेले, ते धुवायची काही गरज नव्हती. बाकी गाजर, फ्लावर, वालाच्या शेंगा मस्त छान धुवून काढल्या आणि छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे भाजीची टेस्ट जी आहे ना ती मस्त छान लागते. तर इथं मी छान परतून घेते, खूप छान असं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे शिजण्यापुरतं. आणि वाटाणे ते काय लगेच शिजेल म्हटलं, गाजर पण लगेच शिजतात, फक्त फ्लावर पण लगेच शिजतो, फक्त शेंगाला थोडंसं वाफेवर पण शिजले असते, पण म्हटलं थोडंसं पाणी टाकू, खूप सुकी एकदम पण छान लागणार नाही. आणि मग इथं मी छान असं म्हणजे शिजून घेते. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकला त्यामध्ये, म्हणजे टेस्ट येईल भाजीला. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता मस्त भाजी शिजून घेते. भाजी शिजते तोपर्यंत मी ना इथे चपाती जी होती तर ती करून घेते, कारण चपातीचं कणिक पण भिजवलेलं होतं. बघा इथं मध्ये मध्ये थोडीशी हलवून देते. थोडंसं पाणी माझ्याकडनं जास्त झालं आहे, पण याच्यापेक्षा कमी टाकलं तरीही चालतं, कारण लगेच शिजल्या जातं त्यामुळे. आणि दुसरीकडे लगेच चपाती करून घेते. बघा मस्त छान अशी आपली भाजी शिजते. आणि तुम्हाला आधीच मी म्हटलं जर ही भाजी खाल्ली ना तर आपलं निरोगी राहतं असं म्हणतात, जो खाई भोगी तो सदा राही निरोगी असं म्हटलं जातं, त्यामुळे ही भाजी खायलाच पाहिजे. आणि यामागे काहीतरी शास्त्र असेलही. तर भाजी शिजते मस्त आणि माझी चपाती पण चालू आहे आणि लगेच आम्ही जेवण करणार आहोत. काळी भाजी ना खूप टेस्टी लागते, पण जास्त भूक नव्हती त्यामुळे म्हटलं तशीच राहील ती, म्हणून मग काळी नाही बनवली, नाही तर याचीच भाजी जी असते ना तर काळी भाजी मस्त होते, गावाकडे बनवल्या जातात. तर इथं मस्त छान आता मी चपात्या करून घेते. आणि आल्या आल्याच आज भरपूर काम आहे, रूम पण आवरायची आहे भरपूर. गावाकडे गेले ना तर भरपूर असा पसारा होतो, धूळ होते. हे जरी होते घरी पण त्यांचं पण ऑफिसचे कामं म्हणजे एवढा वेळ भेटत नाही घरी आल्यानंतर, बाकीचे पण कामं असतात त्यामुळे. आणि घरामध्ये पुन्हा जेवण बनवायचं त्यांना स्वतःलाच, त्यामुळे बाकीचं फरची वगैरे तरी कधीतरी पुसली जाते त्यांची 3-4 दिवसातून एकदा. पण मग आपण स्वतः असलं म्हणजे कसं एकदम क्लिनिंग राहतं, बाकी सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात. तर असो, तर मस्त इथं भाजी आणि चपाती तयार आहे. घर पण आवरायचं आहे तुम्हाला म्हटलं मी तसं, आणि त्यामुळे 2-3 दिवस काही व्हिडिओ आलेच नाही. त्यानंतर मग उद्या संक्रांतीसाठी सामान आणण्यासाठी गेलो होतो, तो मस्त छान ऊस भेटला, 80 का 60 रुपयाला आणला. त्यानंतर फुलं वगैरे घेतली आणि संक्रांत म्हटलं तर पतंग आणणार नाही असं होणारच नाही. मग मस्त आम्ही छान पतंग बघायला गेलो होतो. लास्ट टाईम पण या शॉपमध्ये घेतले होते म्हणून तिथं बघायला गेलो, पण तिथं काही जास्त काही आवडले नाही जसे पाहिजे होते तसे. तर मग थोडंसं फिरलो वगैरे, बघितले पतंग, काही आवडले नाही, म्हटलं चला दुसरीकडे बघू. आणि मग ते रस्त्यावरच ते बाईक असतात बघा बसलेले घेऊन असतात ते लोकं, हे तर हे स्वतः दुकान लावून बसतात. तर मग यांना म्हटलं चला यांच्याकडेच घेऊया, कारण हे पण लोकं एवढं रस्त्यावर विकायला बसतात त्यांच्या पोटासाठी, म्हणजे त्यांना पण म्हणजे गरज असते पैशांची, तशा लोकांकडून खरेदी करायलाच पाहिजे मला तरी वाटतं. त्यानंतर बघा इथं बोरं, नंतर घाटे हरभऱ्याचे ऊस घेऊन आले आणि कौट तर घरूनच आणलेलं होतं आणि हे सामान जे आहे तर घरून येतानीच आणलेलं आहे. तर आता मग भोगीची भाजी वगैरे मी तर तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे.
तर अशी गावाकडून आल्यानंतर खूप धावपळ होते, सगळे कामं पेंडिंग असतात, घरामध्ये सगळा पसारा असतो, सगळं आवरायचं असतं. पसारा म्हणण्यापेक्षा धूळ वगैरे खूप होते त्यामुळे. तर असा तर छोटासा एकदम स्वीट आणि मस्त छान असा व्हिडिओ होता. खूप जास्त काही शूट करायला वेळही नाही भेटला. आणि बाकीचे जे व्हिडिओ आहे गावाकडचे आहेत, तर आम्ही आल्यानंतरचे किंवा तिकडे मी काही शूट केलेले ते सगळे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते पण लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.